प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या भीम न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज दोन जून लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेले तीन दिवस पनवेल आणि लगतच्या परिसरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत, सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जात आहेत, आध्यात्मिक कार्यक्रम राबवले जात आहेत, कीर्तन, भजन आणि त्याचबरोबर इत्यादी समाजोपयोगी उपक्रम त्यांच्या ह्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. गेले दोन दिवसापूर्वी त्यांनी सर्व पत्रकारांबरोबर खुला संवाद साधला आणि त्यांच्या आयुष्यातली ठळक घडामोडी, त्यांचा संघर्षमय जीवन प्रवास जो अनेकांना प्रेरणादायी ठरतो असा त्यांचा जीवन प्रवास त्यांनी उलगडून दाखवला. त्यांनी त्यातली जी स्थित्यंतरं आहेत, जे बदल आहेत, जे घटनाक्रम आहेत ते त्या ठिकाणी त्यांनी पत्रकारांशी मनमोकळ्या गप्पा मारताना, संवाद साधताना विविध आठवणी त्याला त्यांनी उजाळा दिला आणि सर्व त्या प्रेरक आठवणीनं उपस्थित पत्रकारसुद्धा गहिवरले, प्रेरित झाले, उत्कंठा त्यांना लागून राहिली होती. अशा अनेक समस्या, प्रश्न याचा उलगडा झाला, सोडवणूक झाली आणि एक संघर्षमय जीवन प्रवास कसा असतो आणि एक मानवी आयुष्यामध्ये माणूस किती भरभरून व्यावसायिक यश मिळवतो, कसा संघर्ष करतो, हे रामशेठ ठाकूर यांच्या संघर्षमय प्रेरणादायी जीवनातून आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, ते दोन वेळा खासदार झाले.
आज भारतीय जनता पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचे चिरंजीव हे चार टर्म पनवेलचे आमदार आहेत. मी त्यांचं राजकारण, त्यांचा राजकीय पक्ष, त्या पक्षाची विचारधारा आणि त्याबद्दलची लोकभावना ह्याविषयी काही बोलणार नाही, तो माझा विषयही नाही. परंतु एकोणीसशे शहात्तरला दहा हजार भाग भांडवली भांडवलावर उभा केलेला त्यांनी व्यवसाय, बांधकाम व्यवसाय, कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी जी व्यवसायाची सुरुवात केली आणि आज हजारो करोडची कामे त्यांची कंपनी या ठिकाणी करते. म्हणून आजच्या मितीला आपण पाहिलं तर कशा पद्धतीने समाजामध्ये बेरोजगारी आहे, तरुणांना शिक्षण घेतल्यानंतर रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही आहे, प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष करतोय, जग हे व्यावहारिक आणि व्यावसायिक झालेलं आहे, लोकांच्या गरजा आ वासून उभ्या आहेत, अन्न वस्त्र निवारा या मूलभूत मानवी गरजा पूर्ण करता करता युवकांचं आयुष्य निघून जात आहे. आणि अशा संभ्रमित, अशा अवस्थेत, अशा संभ्रमित सामाजिक व्यावसायिक वातावरणामध्ये रामशेठ ठाकूर यांनी त्यांचा जो व्यवसायाचा, व्यक्तिगत जीवनाचा, सामाजिक जीवनाचा, शिक्षण क्षेत्रात त्यांनी जे काम केलं, जो प्रवास त्यांनी पत्रकारांसमोर उलगडला तो अत्यंत प्रेरणादायी प्रवास आहे. मित्रांनो, ते कुठे शिकले, किती त्यांना पगार होता, ते व्यवसायात कसे आले, व्यवसायात आल्यानंतर भाग भांडवल नसल्यानं घरचे दागिने त्यांनी गहाण ठेवले आणि अवघ्या दहा हजार रुपयाच्या भाग भांडवलावर त्यांनी व्यवसाय सुरू केला आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी सामाजिक आणि राजकीय वर्तुळाबरोबर व्यावसायिक क्षेत्रामध्ये फार मोठं कौतुकास्पद, अभिमानास्पद असं काम केलं. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी मोठी उंची गाठलेली आहे. अनेक कॉलेजेस त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियाच्या नावाने आपण पाहतोय. समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये त्यांनी अद्वितीय असं काम केलं. अजातशत्रू म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचं व्यक्तिमत्व जर आपण पाहिलं तर नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व त्यामध्ये ते सरस ठरतात.
मित्रांनो, तुम्ही म्हणाल रामशेठ ठाकूर हे एकच व्यावसायिक आहेत का ज्यांनी अशा पद्धतीचं संघर्षातनं यश मिळवलं की त्यांचा असा प्रेरणादायी जीवन प्रवास तुम्हाला वाटला? तसं नाही आहे, परंतु फार कमी असे व्यावसायिक आहेत ज्यांनी आपल्या व्यवसायातनं जे उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नाचा पंचवीस टक्के भाग हे गोरगरीब गरजूंना, उपेक्षित, शोषित, पीडित, गरीब, गरजू यांना ते त्यांच्या उत्पन्नाचा वीस पंचवीस टक्के भाग हा वितरित करतात, मदत करतात, सहकार्य करतात. मग आध्यात्मिक क्षेत्र असेल, सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रामध्ये सर्व थरातल्या लोकांना त्यांना मदतीचा हात मिळतो. मित्रांनो, पैसे अनेक जण कमवतात, परंतु दानत, दातृत्व हे सर्वांकडे नसतं. आणि म्हणून रामशेठ ठाकूर यांच्याबद्दल जे मी बोलतोय त्याचं महत्त्व आपल्या लक्षात आलं असेल. कुठलाही प्रसंग असो, कुठली समस्या असो, कुठली गरज असो, ती गरज ही त्यांना भेटल्यावर ते चुटकीसरशी सोडवतात. अनेक गरज ही आर्थिकदृष्ट्या निर्माण होत असते आणि ती गरज ती कुठलाही पक्षीय दृष्टिकोन न ठेवता ते सरळ हस्ते समाजातील सर्व थरात लोकांना ते मदत करत असतात. मित्रांनो, आज लोकनेते ही लोकमान्य पदवी त्यांना जनतेने बहाल केली आणि आज व्यवसायामध्ये स्थिरावल्यानंतर ते नवी पिढीला मार्गदर्शन करतात, त्या नवीन पिढीला मदत आणि सहकार्य करतात आणि त्यांच्या या अनुभवातून समाजातल्या विविध घटकातील संघर्ष करणाऱ्या युवकांनी प्रेरित व्हावं, त्यांनी खचून न जाता आपल्या क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवावा, यश संपादन करावं, ही माझ्या ह्या व्हिडिओ बनवण्यामागची रास्त भावना आहे.
मित्रांनो, प्रत्येकाचा जीवन संघर्ष असतो, संघर्षमय असतो. आपण परिस्थितीची दोन हात करत असतो, खडतर जीवन असतं, परंतु खचून न जाता सातत्यानं नियमित जर आपण प्रयत्न केले तर त्या प्रयत्नातून निश्चितपणे एक ना एक दिवस यश मिळतं. आणि रामशेठ ठाकूर यांच्या जीवनाकडे आपण पाहिलं तर अशाच पद्धतीचं फार मोठं यश हे त्यांनी मिळवलं. हे एक दिवसात नाही मिळालं. गेले पन्नास वर्ष सातत्यानं मेहनत करणं, लोकांमध्ये मिसळणं, लोकांच्या भावभावना जाणून घेणं, समाजाची वेदना आणि संवेदना याची जपणूक करणं, असं काम माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेबांनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून पक्षविरहित असलेली जी जनता आहे, कार्यकर्ते आहेत, समाजातल्या सर्व थरातली जी लोकं आहेत, नागरिक आहेत, हे त्यांना गुरुतुल्य मानतात, हे त्यांना मार्गदर्शक मानतात. आपल्या जीवनातल्या विविध महत्त्वाच्या प्रसंगी त्यांचा आशीर्वाद घेतात, त्यांचं मार्गदर्शन घेतात आणि आपल्या जीवनाची वाटचाल करतात. म्हणून लोक जाणत असलेला हा लोकमान्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या ह्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या मी तमाम जनतेच्या वतीनं आपल्या पनवेलकर रायगड जिल्ह्यातल्या नवी मुंबई परिसरातल्या त्यांना जाणणाऱ्या मानणाऱ्या सर्वहार जनतेकडनं वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो, ते शतायुष्य होत अशी भावना व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, रामशेठ ठाकूर यांचा प्रेरणादायी संघर्षमय जो जीवन प्रवास आहे त्या प्रवासातून समाजाला मार्गदर्शन मिळो, त्यातून अनेक नवोद्योजक निर्माण हो, हीच भावना आपल्या चॅनलची आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करावा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.